मित्रांनो, जर तुम्हाला रस्त्यावर एखादा अनोळखी माणूस दिसला आणि त्याने तुमच्या चेहऱ्याकडे बघून तुमच्या आयुष्यात काय चाललंय हे सांगितलं तर तुम्ही त्या व्यक्तीला काय म्हणाल? एक महान विद्वान की भोंदू? तुमचं मत ठरवण्यापूर्वी सुजयसोबत घडलेला हा थरारक प्रसंग ऐका आणि मग तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. चला तर सुरू करूया आजची ही भयानक कथा. माझं नाव सुजय. पुण्यात एका I T कंपनीत नोकरी करतो. ही गोष्ट आहे दोन हजार अठरा सालची, जेव्हा माझ्या आयुष्यात सगळं काही सुरळीत सुरू होतं. महिन्याभरापूर्वीच माझं लग्न माझ्याच एका दूरच्या नात्यातल्या मुलीसोबत म्हणजेच शालिनीसोबत ठरलं होतं. लग्नाला अजून काहीच दिवस बाकी असल्यामुळे खरेदी आणि इतर कामासाठी मला वारंवार माझ्या कराडजवळच्या गावी जावं लागत होतं. तसा मी शहरात राहणारा, पण माझ्या गावातील घर माझ्यासाठी एक वेगळाच शांततेचा अनुभव घेऊन यायचं. शहराच्या गर्दीतून बाहेर पडून त्या शांत वातावरणात गेल्यावर एक वेगळीच ऊर्जा मिळायची. त्या दिवशीही मी असंच गावी जाण्यासाठी पुण्यातील चांदणी चौकाजवळ बसची वाट बघत थांबलो होतो. तसं पाहिलं तर रात्री अकरा वाजेपर्यंत बस हमखास येते, पण त्या दिवशी साडे अकरा झाले तरी बसचा पत्ता नव्हता. मी थोडा अस्वस्थ झालो आणि मनात विचार करू लागलो, आज नक्की काय झालंय? बस अजून का नाही आली? मी असा विचार करत असतानाच अचानक माझ्यासमोर एक पांढऱ्या रंगाची इनोव्हा गाडी येऊन थांबली. काळ्या काचांमधून आतलं काहीच दिसत नव्हतं, पण आतून एक दबलेला आवाज आला, कराड कराड. ऐकून माझे मन अगदी प्रफुल्लित झाले. मला गावी जायची इतकी घाई झाली होती की त्या आवाजाकडे आणि गाडीच्या विचित्रपणाकडे माझं लक्षच गेलं नाही. मी गाडीच्या खिडकीजवळ जाऊन विचारलंही, कराडपर्यंत किती भाडं घेणार? आत बसलेल्या आवाजाने शांतपणे उत्तर दिलं, जेवढे तुम्ही बसला द्याल तेवढेच. हे ऐकून मला थोडं आश्चर्यच वाटलं, पण वेळ वाचवण्यासाठी मी जास्त विचार न करता गाडीत बसलो. मी जसा गाडीत बसलो तसं मला दिसलं की माझ्यासोबत मधल्या सीटवर आणखी चार माणसं बसली होती. कदाचित ती पण कराडलाच जात असावी. मी ड्रायव्हरच्या शेजारी पुढच्या सीटवर बसलो.
आणि गाडी सुरू झाली. मित्रांनो, आता तुम्हाला वाटत असेल की मी कशाला त्या अनोळखी गाडीत बसलो, पण माझ्यावर लग्नाची कामं पूर्ण करायची घाई होती आणि त्यात रात्रीचे बारा वाजून गेले होते. मला फक्त लवकर घरी पोचायचं होतं. पण मला कुठे माहीत होतं की हा प्रवास माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक अनुभव ठरणार आहे. तुम्ही कधी अशा अनोळखी गाडीत बसला आहात का? जर हो, तर तुमचा अनुभव नक्की सांगा. पण ही गोष्ट ऐकल्यावर तुम्ही भविष्यात असा प्रवास करताना नक्कीच विचार कराल हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, मी गाडीत बसून चूक केली की बरोबर? तसेच तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि कथेला लाईक करायला विसरू नका. नाहीतर नाहीतर काय, नाहीतर तुमचा फोन रात्री तुमच्या बेडजवळ पडून असेल, पण तुम्हाला सतत वाटत राहील की कोणीतरी तुमच्याकडे एकटक बघत आहे. तुम्हाला वाटेल की तुम्ही तुमच्या खोलीत एकटे आहात, पण तुम्हाला सतत एखाद्या अस्तित्वाची जाणीव होईल. तुम्हाला भीतीही वाटेल, पण तुम्ही कोणालाही काही सांगू शकणार नाही, कारण तुम्हाला माहीत असेल की तुम्ही एका भयानक प्रवासाचा हिस्सा बनला आहात. आता तुम्हीच ठरवा. मी गाडीत बसलो आणि गाडी चालू लागली. शहराचा गोंगाट मागे पडत होता आणि रात्रीच्या शांत रस्त्यावर गाडी वेगाने धावू लागली. माझ्या शेजारी बसलेला ड्रायव्हर खूप शांत होता. त्याचा चेहरा मला नीट दिसत नव्हता, कारण बाहेरून येणाऱ्या गाडीच्या लाईटचा प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडत नव्हता आणि गाडीतही फारसा उजेड नव्हता. पण त्याचा एक दबलेला आवाज माझ्या कानात घुमत होता. गाडीने थोडंच अंतर कापलं असेल तेवढ्यात तो ड्रायव्हर म्हणाला, सुजय, लग्नाची तयारी झाली की नाही अजून? त्याचं वाक्य ऐकून मी दचकलोच. मी त्याच्याकडे पाहिलं, पण मला त्याचा चेहरा अजूनही स्पष्ट दिसत नव्हता. मी थोडासा गोंधळून म्हणालो, अ, हो, तयारी सुरू आहे, पण माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही. मला वाटलं तो कोणीतरी ओळखीचा असेल, कदाचित माझ्या वडिलांच्या ओळखीचा किंवा नातेवाईक. पण त्याने जे उत्तर दिलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो शांतपणे म्हणाला, तू मला कधीच भेटला नाहीयेस, मग तू मला ओळखणार कसं? हे ऐकून माझ्या अंगावर सरकन काटा आला. जर तो मला कधीच भेटला नाही तर त्याला माझं नाव कसं माहीत? माझ्या लग्नाची गोष्ट त्याला कशी माहीत? मी त्याला काहीतरी विचारणार इतक्यात तो पुढं म्हणाला, सुजय, मला कोणी ओळखत नाही रे, पण मला सगळ्यांची माहिती आहे. अगदी तुझ्या भविष्यात काय घडणार आहे याचीही. पण तुला माझ्या बोलण्यावर विश्वास बसणार नाही, जसा या तुझ्यासोबत बसलेल्या तिघांना.
एक वर्षापूर्वी विश्वास बसला नव्हता. माझ्या काळजाची धडधड वाढली. मी मागच्या सीटवर बसलेल्या लोकांकडे पाहिलं. ते दोघेही शांतपणे बसले होते, पण त्यांचे डोळे आणि चेहऱ्यावरील भाव एकदम निर्जीव वाटत होते. जणू काही त्यांच्यात प्राणच नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र भीती दिसत होती. तो ड्रायव्हर पुढे म्हणाला, जेव्हा त्यांना माझ्या बोलण्यावर विश्वास बसला तेव्हापासून ते माझ्या गाडीतून उतरलेच नाही. भीतीने तू पण माझ्या गाडीतून कधीच उतरणार नाहीस. त्याचं हे वाक्य ऐकून माझ्या पोटात गोळा झाला. मी त्याच्याकडे भीतीने पाहिलं. तो एका विचित्र शांततेत बोलत होता, पण त्याच्या आवाजात एक खोल रहस्य होतं जे माझ्या मनात भीतीचं काहूर उठवत होतं. मी अस्वस्थ झालो. त्याच्या ह्या बोलण्याने मला काहीतरी भयंकर घडणार असल्याची जाणीव झाली. मला त्या गाडीतून लगेच बाहेर पडायचं होतं, पण गाडीचा वेग खूप होता. मी विषय बदलण्याचा प्रयत्नही केला आणि त्याला कराडच्या एक गाव अगोदरच्या स्टॉपवर गाडी थांबवायला सांगितलं. माझ्या बोलण्याला त्याने काहीच प्रतिक्रिया दिली नाही, पण गाडीचा वेग अचानक कमी झाला आणि गाडी एका निर्जन ठिकाणी थांबली. माझ्या मनात एक मोठा प्रश्न उभा राहिला. या व्यक्तीने आता अशा निर्जन ठिकाणी गाडी का थांबवली असेल? माझ्या मनातील भीती आता वास्तव बनू लागली होती. गाडी थांबली आणि ड्रायव्हरने एक गंभीर आवाजात मला सांगितलं, आत्ताच्या आत्ता घरी फोन करून सांग, घाबरू नका, फक्त देवाऱ्यात दिवा लावून सकाळपर्यंत तिथेच बसा आणि प्रार्थनाही करा. त्याने सांगितलेलं हे वाक्य माझ्या डोक्यावरून गेलं. मला त्याचा राग आला. एकतर हा अनोळखी माणूस माझ्याबद्दल आणि माझ्या घरच्यांबद्दल असं काहीतरी बोलतोय ना, आणि त्यात आता आपल्या विचित्र गोष्टी सांगतोय. मला वाटलं हा नक्कीच वेडा आहे. मी संतापून गाडीचं दार उघडलं आणि बाहेर पडलो. गाडी तिथून लगेच निघूनही गेली आणि रस्त्यावर फक्त एकटा मी उभा राहिलो. माझ्या मनात संतापाची लाट अजूनही होती. कोण होता हा माणूस आणि माझ्या घरच्यांना देवाऱ्यात दिवा लावून बसण्याचा सल्ला का देत होता? त्याला काय वाटलं तो काहीही सांगेल आणि मी ऐकेन? मी हे विचार करत असतानाच माझ्या फोनची रिंग वाजली. स्क्रीनवर माझ्या बहिणीचं, श्वेताचं नाव दिसलं. तिच्या आवाजात नेहमीची चेतना नव्हती. ती फोनवर रडत होती. तिने फोन उचलल्या उचलल्या रडत रडत सांगितलं, दादा, आई आणि बाबांना कोणीतरी मारलंय. तिचं हे वाक्य ऐकून माझ्या डोळ्यासमोर अंधारच आला. माझ्या अंगात एक भयान थंडगार काप शिरली. श्वेता, काय बोलतेस तू? तुला काय झालंय? आई बाबांना कोणी मारलं? माझ्या आवाजात भीतीने कंप आला होता. श्वेताने पुन्हा रडत रडत सांगितलं, एक पिशाच्च, त्याने मारलंय त्यांना. तिने पिशाच्याचं नाव घेताच माझा राग अनावर झाला. श्वेता, वेडी झालीस का? कोणतं पिशाच्च? तू काय बोलतेस हे तुला कळतंय का? मी तिला ओरडून सांगितलं.
हो दादा, ते खरं आहे. त्याने आई आणि बाबांना मारलं आणि आता माझी पाळी आहे. तिचं वाक्य अर्धवटच राहिलं आणि फोन कट झाला. मी हॅलो हॅलो करत राहिलो, पण पलीकडून काहीच आवाज नव्हता. मी लगेच तिला पुन्हा फोन लावला, पण तिचा फोन लागत नव्हता. माझ्या काळजाची धडधड इतकी वाढली होती की ती माझ्या कानात स्पष्ट ऐकू येत होती. माझ्या डोक्यात एकच विचार येत होता, तो ड्रायव्हर खरं बोलत होता का? मी तिथेच उभा राहून गोंधळलेल्या अवस्थेत विचार करत असताना अचानक माझ्या समोरून एक व्यक्ती आली आणि थांबली. तिने माझं नाव घेतलं. अरे सुजय, कधी आलास शहरातून? मी दचकलोच. हे काय चाललंय? आधी तो ड्रायव्हर, आता ही व्यक्ती. मी घाबरून त्याच्याकडे पाहिलं. मी त्याला ओळखतच नव्हतो. हा कोण आहे आता? मी त्याच्याकडे निरखून पाहिलं. तो माझ्या जवळ आला आणि म्हणाला, काय रे बाळा, ओळखलंस? तो जवळ आल्यावर मला त्याला ओळखता आलं. तो आमच्या गावातला प्रताप काका होता. मी लगेच म्हणालो, प्रताप काका, तुम्ही इथे? तो हसला आणि म्हणाला, मी इथे नसणार तर कुठे असणार? शहरात कधी पाहिलंस का मला? मी त्याच्या प्रश्नावर आजूबाजूला पाहिलं आणि मी जे पाहिलं त्यावर माझा विश्वासच बसत नाही. मी ज्या ठिकाणी उभा होतो तो माझ्या गावातील हायवे होता. माझ्या घरापासून फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. हे कसं शक्य आहे? मी आत्ताच त्या पांढऱ्या इनोव्हामधून एका निर्जन ठिकाणी खाली उतरलो होतो आणि आता आता इथे अचानक माझ्या गावात कसा पोचलो? मला काहीच कळत नव्हतं. माझ्या डोक्यातील विचारांनी गोंधळ घातला. मला कळत नव्हतं नक्की काय चाललंय. मी प्रताप काकांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. गाडी, ड्रायव्हर, श्वेताचा फोन, सगळं काही. सगळं ऐकून प्रताप काका गंभीर झाले. त्यांनी माझा हात पकडला आणि म्हणाले, चल आधी लवकर घरी जाऊया. आम्ही दोघेही धावतच घराच्या दिशेने निघालो. जसं जसं आम्ही घराच्या जवळ पोचत होतो तशी तशी माझ्या काळजातली धडधड वाढत होती. माझ्या मनात एक भीती होती. श्वेताने जे सांगितलं ते खरं असेल तर? घराबाहेर लोकांची गर्दी दिसू लागली आणि माझ्या मनातल्या भीतीने आता एक निश्चित रूप घेतलं होतं. प्रताप काकांसोबत धावतच मी घरासमोर पोचलो. घराबाहेर लोकांचा मोठा जमाव जमला होता. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि दुःख स्पष्ट दिसत होतं. मी गर्दीतून वाट काढत आत शिरलो. घरातलं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. सगळीकडे वस्तू विखुरलेल्या होत्या. टीव्हीचा स्टँड उलटा पडला होता. खुर्च्या तुटलेल्या होत्या आणि देव्हाऱ्यातील देवांच्या मूर्तीही खाली पडलेल्या होत्या. हे दृश्य पाहून माझ्या डोळ्यातून पाणी आलं. मी आई आणि बाबांना हाका मारू लागलो, आई, बाबा. पण आतून आतून काहीच प्रतिसाद येत नव्हता. मी पुन्हा ओरडून विचारलं, कुठे आहात तुम्ही? पण माझ्या प्रश्नावर फक्त भिंतींचा भयान प्रतिसाद होता. तेवढ्यात समोरून सुरेखा काकी रडत रडत आल्या आणि माझ्याकडे पाहून म्हणाल्या, अरे सुजय, हे सगळं तुझ्या श्वेतामुळे झालंय रे. त्यांचं वाक्य ऐकून मी गोंधळलो. काकी, काय झालंय? श्वेताने काय केलं? सुरेखा काकी रडतच म्हणाल्या, तिने एका मुलाला घरात घेतलं होतं रे. आम्ही सगळ्यांनी तिला सांगितलं होतं, तो पोरगा माणूस वाटत नाहीये, पण तिने आमचं ऐकलं नाही. आम्ही जेव्हा त्याला पहिल्यांदा पाहिलं तेव्हाच आम्हाला त्याच्या डोळ्यामध्ये एक अमानवी क्रूरता दिसली होती आणि त्याच्याकडे बघताना आम्हाला एक विचित्र आणि भयानक दुर्गंधीचा अनुभव येत होता. जसा कुजलेल्या मांसाचा वास येतो, अगदी तसाच. आम्ही तिला समजावण्याचा खूप प्रयत्नही केला, पण तिने आमचं ऐकलं नाही. तिने त्याला जेवण देण्यासाठी घरात घेतलं आणि बघ, त्या पिशाच्याने तुझ्या आई वडिलांना मारलं आणि त्यांचे मृतदेह विहिरीत फेकून दिले. हे ऐकून माझं डोकं सुन्न झालं. माझ्या कानात फक्त सुरेखा काकींचे शब्द घुमत होते. विहिरीत फेकून दिलं. मी कोणताही विचार न करता वेड्यासारखा घराच्या मागच्या बाजूला धावलो, जिथे विहीर होती. विहिरीजवळ पोचल्यावर मी आत डोकावून पाहिलं आणि जे दृश्य पाहिलं त्याने माझ्या काळजाचे तुकडे झाले. पाण्यात माझ्या आई आणि वडिलांचे मृतदेह तरंगत होते. माझ्या डोळ्यातून एकही अश्रू आला नाही, पण माझ्या आतून एक वेदनांचा भयंकर कल्लोळ उठला होता. डोळे सुन्न झाले होते, पण मन हजार तुकड्यांमध्ये तुटलं होतं. ती वेदना शब्दात सांगण्यासारखी नव्हती. जणू काही माझ्या डोळ्यांसमोर माझ्या आयुष्याचा अंत झाला होता. गावातील लोकांनी माझ्या आई वडिलांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. आता माझ्या डोक्यात एकच विचार होता, श्वेता कुठं आहे? आम्ही सगळ्यांनी श्वेताचा शोध सुरू केला. पोलिसांनाही खबर देण्यात आली, पण रात्रभर शोध घेऊनही श्वेताचा कोणताही ठाव ठिकाणा लागला नाही. तिच्या फोनवर रिंग जात होती, पण ती फोन उचलत नव्हती. कदाचित तो फोन तिच्यासोबत नसेल. रात्रभर शोधून जेव्हा काहीच उपयोग झाला नाही, तेव्हा प्रताप काकांनी मला धीर दिला. सुजय, आधी आई वडिलांचे अंत्यसंस्कार करूया, नंतर श्वेताचा शोध घेऊ. काकांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही अंत्यसंस्कार केले, पण माझ्या मनात फक्त एकच प्रश्न होता, तो पिशाच्च कोण होता आणि श्वेताने त्याला का घरात आणलं? माझ्या आई वडिलांच्या अंत्यसंस्कारानंतर आम्ही श्वेताचा शोध सुरू केला. वेळ निघून जात होती, तरी श्वेताचा काहीच पत्ता लागत नाही. माझी काळजी आता भीतीने ग्रासली होती. ती जिवंत असेल की नाही याचीच मला खात्री नव्हती.
रात्रभर गावात आजूबाजूच्या शेतांमध्ये आम्ही श्वेताला शोधत होतो. दुसऱ्या दिवशी उजाडल्यावर गावातील जितू नावाचा एक लहान मुलगा धावत धावत आला आणि त्याने रडतच मला हाक मारली, सुजय दादा, श्वेताताई ऊसाच्या शेताजवळ बेशुद्ध पडली. त्याचं वाक्य ऐकून माझ्या अंगात एक विद्युत प्रवाह संचारला. मी प्रताप काका आणि काही गावकरी धावतच त्या दिशेने निघालो. ऊसाच्या शेताजवळ पोचल्यावर आम्ही श्वेताला पाहिलं. ती जमिनीवर बेशुद्ध पडली होती. तिचे केस विस्कटलेले होते, चेहरा पांढरा फटक पडला होता आणि ती खूप अशक्त दिसत होती. आम्ही तिला लगेच उचलून गावातील दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी तपासणी केली आणि म्हणाले की काळजी करण्यासारखं काही नाही, तिला फक्त निर्जलीकरण झालं आहे आणि एक दोन सलाईन लावल्यावर ती बरी होईल. दुपारच्या दरम्यान श्वेताला शुद्ध आली. ती पूर्णपणे शुद्धीवर आल्यावर मी तिला विचारलं, श्वेता, नक्की काय झालं होतं? माझ्या प्रश्नांवर ती थरथर कापत होती. तिचे ओठ पूर्णपणे सुकले होते. माझ्या डोक्यावरची चिंता आता अधिक वाढली होती. मी तिला पाणी दिलं. पाणी पिल्यावर तिने डोळे मिटले, एक खोल श्वास घेतला आणि थरथरत्या आवाजात तिने त्या भयंकर रात्रीची कहाणी सांगायला सुरुवात केली. दादा, त्या रात्री जेवण झाल्यावर मी, आई आणि बाबा घराच्या वरांड्यात बसलो होतो. बाबा म्हणाले होते की सुजय पहाटे लवकरच येईल आणि आपण लग्नाच्या खरेदीसाठी साताऱ्याला जाऊ. रात्रीचे साधारण पावणे बारा वाजले असतील. अचानक एक खूप मोठा आवाज झाला आणि एक दहा बारा वर्षाचा मुलगा आमच्या दारात येऊन थांबला. त्याचे कपडे फाटलेले होते आणि त्याचे डोळे अतिशय विचित्र होते. त्याला बघूनच आम्हाला भीती वाटली. तो मुलगा म्हणाला, मला खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला द्या. त्याची ती बोलण्याची पद्धत आणि डोळ्यातील भाव पाहून आई आणि बाबा दोघेही घाबरले होते. श्वेता पुढे म्हणाली, त्याला खूप भूक लागली आहे असं वाटून मी त्याला घरात घेतले आणि मी स्वयंपाकघरात गेले आणि त्याच्यासाठी उरलेलं जेवण घेऊन आले. पण मी त्याला जेवण देणार इतक्यात त्या मुलाने त्याचे भयानक रूप धारण केले. त्याच्या अंगातून एक काळपट धूर बाहेर पडू लागला आणि तो मुलगा एका मोठ्या आणि विकृत आकृतीत बदलू लागला. त्याचे दात लांब आणि टोकदार झाले, डोळे पूर्ण लाल झाले आणि नखं वाढून ती एखाद्या प्राण्यासारखी दिसू लागली. तो राक्षस आमच्या दिशेने पुढे आला. आम्हा तिघांचीही भीतीने गाळण उडाली होती. बाबांनी मला आणि आईला आपल्या जवळ ओढून घेतलं आणि आम्हाला धीर देण्याचा प्रयत्न करत म्हणालेही, घाबरू नका, मी आहे ना. पण काहीच उपयोग झाला नाही रे. त्या भयानक आकृतीने आधी बाबांना उचलून घेतलं. बाबांना त्या आकृतीने एका क्षणात उचलून घेतलं. ते माझ्यासमोर बाबांना घेऊन घराच्या मागच्या बाजूला गेले. त्या आकृतीने बाबांना विहिरीत फेकले आणि त्यांचा भयान किंकाळीचा आवाज माझ्या कानात घुमला.
नंतर त्या आकृतीने आईला उचलून घेतलं आणि तिलाही त्याच विहिरीत फेकून दिलं. हे सांगताना श्वेताच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते आणि तिचे अंग थरथर कापत होते. दादा, मी लगेच पळायला लागले आणि तुला फोन केला. मी तुला सगळं सांगणार होते, पण त्या राक्षसाच्या भीतीने माझ्या घशातून शब्दच बाहेर येत नव्हते. मला आठवत नाही की मी किती वेळ आणि किती लांब धावत होते, पण त्यानंतर मला काहीच आठवत नाही. श्वेताच्या या कहाणीने माझ्या डोळ्यासमोरून त्या रात्रीचा प्रसंग पुन्हा एकदा उभा राहिला. तिच्या बोलण्याने हे सिद्ध झालं की त्या रात्री घडलेला प्रकार हा माझ्या मनाचा भास नव्हता. आणि त्याच क्षणी माझ्या डोक्यात एक विचार चमकून गेला, तो ड्रायव्हर. पुढे काही दिवसांनी ठरलेल्या मुहूर्तावर आणि तारखेला माझे लग्न झाले, पण आई वडिलांच्या मृत्यूमुळे ते लग्न नियोजित असल्याप्रमाणे आनंदाचे नव्हतं. काही महिने शांततेत गेले, पण एक दिवस रात्री अचानक माझ्या फोनची रिंग वाजली. माझ्या काळजाची धडधड वाढली, कारण स्क्रीनवर एक अनोळखी नंबर होता. फोन उचलताच पलीकडून तोच आवाज आला जो मी कधीच विसरू शकत नव्हतो. सुजय, कसा आहेस? तो ड्रायव्हर होता. माझ्या अंगावर काटा आला. मी काही बोलण्याआधीच तो पुढे म्हणाला, त्या रात्री जर तू माझं ऐकलं असतंस तर आज सगळे जिवंत असते. हे वाक्य बोलून त्याने फोन ठेवला. मी तो नंबर पुन्हा पुन्हा लावत राहिलो, पण तो नंबर कधीच लागला नाही. त्यानंतर तो फोन मला कधीच आला नाही आणि ती व्यक्तीही मला कधीच भेटली नाही. त्या रात्रीचा फोन कट झाल्यावर माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, तो ड्रायव्हर कोण होता? आजही मला आठवतंय, मी त्याला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण त्याचा तो दबलेला आवाज, त्याने सांगितलेल्या गोष्टी आणि त्याचा तो अमानवी आत्मविश्वास, हे सगळं माझ्या डोक्यात कायमचं घर करून बसलं आहे. तो कोण होता? एखादा माणूस की त्या अदृश्य जगाचा भाग? त्याला माझ्या आयुष्याबद्दल, माझ्या भविष्याबद्दल कसं माहीत होतं? त्याने सांगितलेल्या गोष्टींना मी वेडेपणा समजून दुर्लक्ष केलं आणि त्याचा परिणाम माझ्या आई-वडिलांना कमवावं लागलं. जर मी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला असता तर मी त्या रात्री घरी फोन करून देव्हाऱ्यात दिवा लावायला सांगितलं असतं, तर आज माझ्या आई-वडिलांचे प्राण वाचले असते. हे प्रश्न आजही माझ्या मनात काहूर उठवतात. मला अजूनही कळत नाही की तो माझ्या आयुष्यात एक देवदूत बनून आला होता की यमदूत. एका क्षणात त्याने मला माझ्या भविष्यातील सर्वात मोठ्या संकटाची जाणीव करून दिली.
पण माझ्या आत्मविश्वासाने माझ्या आयुष्याचा सर्वात मोठा तोटा झाला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तो ड्रायव्हर कोण होता? तो नक्कीच माणूस नव्हता, पण मग कोण होता आणि त्याच्याकडे अशी कोणती शक्ती होती ज्यामुळे त्याला माझ्या भूतकाळासोबतच माझ्या भविष्याचीही माहिती होती? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. पहिले म्हणजे आशा मनोहर नांगरे, पालकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. गौतमी जमीर, तळेगाव दाभाडे. राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे. अरुण सोनवणे, सातपूर, शिवाजी महाराजनगर, नाशिक. पराग म्हस्कर, खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. विशाल बारवे, ब्राह्मणवाडी, खेड, तळेगाव दाभाडे. सुमन कदम, घरनिकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. गोरक्ष परळकर, साक्षाळ पिंपरी, जिल्हा बीड. एकनाथ अहिर, नाशिक. नंदा जगताप, कोणार्क नगर, नाशिक. सीमा पालनकर, बेळगाव राज्य कर्नाटक. सुलोचना पाटील, काटेमाणीवली, कल्याण, मुंबई. सुनीता पाटील, पुणे. निलेश महाडेश्वर, भांडूप, मुंबई. मीना धोत्रे, नालासोपारा. तुषार मिश्रा, अमरावती. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे संगीता सकत आणि शेवटी विनीत क्षीरसागर. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तुमच्या कमेंट, लाईक्स आणि पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते. लवकरच भेटूया एका नवीन भयानक कथेत.